Congress चे आमदार Zeeshan Siddique Ajit Pawar गटाच्या वाटेवर असल्याची चर्चा आहे. Zeeshan Siddique आपली भूमिका आज स्पष्ट करणार का हे पाहावं लागेल. Ajit Pawar यांच्या जनसन्मान यात्रेची Zeeshan Siddique यांच्याकडून जय्यत तयारी करण्यात आली. बांद्रा पूर्व या मतदारसंघामध्ये ठिकठिकाणी बॅनर सुद्धा झळकले. बाबा सिद्दीकी यांनी मागच्या वर्षी Ajit Pawar गटामध्ये पक्षप्रवेश केला होता. आता Zeeshan Siddique पक्षाला सोडचिठ्ठी देणार का हे पाहावं लागेल. बांद्रा पूर्वमध्ये होणाऱ्या जनसन्मान यात्रेची संपूर्ण तयारी Zeeshan Siddique यांच्याकडून करण्यात आली. त्यामुळे आता Congress पक्ष झिशान सिद्दीकींवर कारवाई करणार का हे पाहणं महत्त्वाचं आहे. तर या सगळ्या संदर्भात आपण ताजे अपडेट्स घेऊयात. आमच्या प्रतिनिधी सीमा आढे सध्या आपल्यासोबत जोडलेले आहेत. सीमा आढे, Zeeshan Siddique आता Ajit Pawar गटाच्या वाटेवर असल्याची चर्चा पाहायला मिळते, तर तिकडे नवाब मलिक सुद्धा आज जनसन्मान यात्रेत सहभागी होतील अशी चर्चा आहे. नेमकं काय काय घडतंय?
नक्कीच आज Ajit Pawar यांच्या पक्षाची जनसन्मान यात्रा जी आहे ती वांद्रे पूर्व आणि त्याचसोबत चेंबूरमध्ये पार पडणार आहे. आणि वांद्रे पूर्वचे विद्यमान आमदार Zeeshan Siddique आहेत आणि आपल्याला माहिती आहे की Zeeshan Siddique हे Congress पक्षाचे आमदार आहेत. मात्र Zeeshan Siddique त्याचसोबत बाबा सिद्दीकी यांच्याकडून दादा Ajit Pawar यांच्या जनसन्मान यात्रेची जय्यत तयारी जी आहे ती करण्यात आलेली आहे. वांद्रे पूर्व या मतदारसंघामध्ये संपूर्ण ठिकठिकाणी आपण जर बघितलं तर मोठमोठे होर्डिंग्स त्याचसोबत बॅनर्स झळकले आहेत आणि त्या बॅनर्सवरती आपल्याला Zeeshan Siddique यांची फोटो आपल्याला बघायला मिळत आहे. खरं तर ज्या पद्धतीनं गेल्या अनेक दिवसांपासून चर्चा रंगलेल्या होत्या की Zeeshan Siddique हे आगामी दिवसात Ajit Pawar यांच्या पक्षामध्ये राष्ट्रवादीमध्ये पक्षप्रवेश करतील, मात्र आज हे बॅनर्स बघितल्यानंतर ज्या पद्धतीने झिशान यांच्या मतदारसंघामध्ये ज्या पद्धतीने तयारी करण्यात आलेली आहे, हे बॅनर्स बघितल्यानंतर अनेक चर्चांना उधाण आलेलं आहे की आज Zeeshan Siddique हे आप, आपली भूमिका स्पष्ट करणार का? कारण आपण उघडपणे जर बघितलं तर थेट Ajit Pawar यांच्या बॅनर्सवरती Zeeshan Siddique यांचे फोटो आपल्याला बघायला मिळत आहे. या बॅनरवरती आपण जर बघितलं तर लाडकी बहीण योजनेचा सुद्धा उल्लेख करण्यात आलेला आहे. त्यामुळे झिशान यांच्या मतदारसंघामध्ये ही यात्रा निघणार असल्यामुळे कुठेतरी Zeeshan Siddique लवकरच आपली भूमिका स्पष्ट करतील असं म्हटलं जातंय. खरं तर आता Congress पक्षाकडनं नक्की काय कारवाई करण्यात येते हे बघणं महत्त्वाचं असेल, कारण ज्या पक्षाच्या विरोधात सध्या Congress पक्ष आहे, ज्या पक्षाच्या विरोधात Congress पक्ष आगामी काळामध्ये निवडणुकीला सामोरं जाणार आहे, त्याच पक्षाच्या बॅनरवरती जर आपल्या आमदाराचे फोटो जर दिसत असतील तर नक्कीच Congress पक्षाकडून नक्की काय कारवाई करण्यात येते हे बघणं महत्त्वाचं असेल.
सीमा, त्यामुळे आजची Mumbai तली ही जनसन्मान यात्रा लक्षवेधी ठरणार हे मात्र नक्की आहे.
दुसरं म्हणजे नवाब मलिक.
धन्यवाद तुम्ही दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.
Zee चोवीस तास.